सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील परखंदळे इथल्या गायरानातील एकशे बावीस वृक्षांची बेकायदेशीररित्या कत्तल झाल्याची घटना उघड झाली आहे. वन विभागाच्या पंचनाम्यातून ही बाब समोर आल्यानंतर ग्रामस्थांमधून तीव्र भावना व्यक्त होत आहेत. परखंदळेत ग्रामपंचायतीनं गायरांमध्ये सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून विविध जातीच्या झाडांची लागवड केली होती. दरम्यान या गायरानातील काही क्षेत्र मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेसाठी एका कंपनीला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय. या कंपनीच्या राजशेखर रेड्डी या ठेकेदारानं त्या क्षेत्रातील वृक्ष बेकायदेशीररित्या तोडायला सुरुवात केली होती. ही बाब उघड झाल्यावर ग्रामस्थ आणि सदस्यांनी विरोध करून वृक्षतोड बंद पाडली होती. त्यानंतर जाग आलेल्या वनविभागानं वृक्षतोडीचा पंचनामा केला. तोडलेली एकूण झाडं, आकार, लांबी, घेरी यांचं मोजमाप केलं. तेव्हा सागवान, निलगिरी, शिसव, घाणेरी, ग्लिरिसिरिया, अकेशिया, सुबाभूळ अशा प्रजातींची एकशे बावीस झाडं तोडल्याचं आढळलं. त्यानुसार वनविभागानं अहवाल तयार केलाय. मात्र अहवालानुसार संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार की हा अहवाल कागदावरच राहणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.